हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ दुपार सर्वांना, दुपारची वेळ आहे. तर ताईंनो, नेहमीच आपल्या ब्लॉगला सकाळपासून सुरुवात होत असते, पण आज म्हटलं थोडंसं वेगळं, तर दुपारपासून सुरुवात केलेली आहे. आणि इथे बघा, हे चिकन घेतलेलं आहे, बारीक कांदा कट करून घेतलेला आहे, हे प्यायचं पाणी आहे आणि मीठ आणि हळद घेतलेलं आहे. तर आता आज काय करायचं आहे, तर बिर्याणी करणार आहे आज चुलीवरची. आणि पाहुणे येणार आहेत जेवायला आणि त्यांच्यासाठी फक्त रस्सा बिर्याणी करायची आहे. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की रस्सा बिर्याणी करायची आहे. तर बघा, इथं पातेल्याला बूड घेतलेलं आहे आणि पातेलं ठेवलेलं आहे चुलीवर, पण ते जरा हालत होतं पातेलं, त्यामुळे त्याला पाठीमागं टेकन लावलेलं आहे. आता फरशीचा तुकडा किंवा दगडाचा तुकडा पातेलं जर चुलीवर बसत नसेल नीट, तर आपण टेकन लावतो आणि अगदी व्यवस्थित असं पातेलं बसवतो, जेणेकरून ते हलू नये आणि आपण जे काही करत असू कालवण किंवा काय, तर ते करताना हलू नये पातेलं, म्हणून असं टेकन लावलेलं आहे. आता त्यावर ना थोडंसं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये पातेल्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि आता लगेचच आपण कांदा घालून घेऊया. पण त्याआधी पुन्हा मी जाळ बघते, कारण सुरुवातीला ना काय होतं, चूल व्यवस्थित पेटत नाही, पण एकदा जर का पेटली तर मग ती कुणाला ऐकत नाही, मग पट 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 सगळा स्वयंपाक करून घ्यावा लागतो, असं आहे. तर बघा, आता परत पुन्हा मी थोडं तेल घातलं, जरा कमी वाटत होतं मला. आणि आता हा बघा कांदा आपण पातेल्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हा कांदा किती आहे, 4 ते 5 कांदे मी बारीक कट करून घेतले होते. आणि आता तुम्ही पातेल्याचं बूड बघाल तर सगळं बूड असं पातेलं तापल्यानंतर माती जी आहे पातेल्यावरची घसरून पडलेली आहे. तर ताईंनो, आज बूड पातेल्याला घेताना खूप गडबड झाली. म्हणजे ना मी काय केलं, तेल आणि नेहमी पावडर लावते मी, निरमा पावडर, तर ते मी आज लावलीच नव्हती, फक्त मातीचं बूड घेतलं होतं. तर त्यामुळं आता पातेलं घासताना जरा कसरतच होणार आहे, निघणारच नाही आहे पातेलं. तर असं होतं कधी कधी गडबडीत आपण अशी कामं करतो. तर आता बघा, इथं मीठ घातलेलं आहे. तर कांदा भाजण्यासाठी आपण मीठ घातलेलं आहे आधी कांद्यामध्ये आणि मग आता हळद घालून घेणार आहोत. आता हळद मीठ घातल्यानंतर कांदा मस्त पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे आणि परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे चिकन. तर चिकन बघा, चिकन 2 किलो आहे आणि तांदळाचं जे प्रमाण आहे, दिल्ली राईस आहे, बासमती राईस, तर त्याचं प्रमाण आहे 1.5 किलो. तर मला वाटलं की 1.5 किलोच चिकन आहे, पण नंतर मला सांगितलं तुमच्या दादांनी की मी चिकन 2 किलो आणलेलं आहे आणि मग त्याला झाला 1.5 किलो तांदूळ. पण तरीसुद्धा कसं होतं, चिकन परतल्यानंतर थोडंसं शिजल्यानंतर कमी होतं आणि भात आहे ना एकदम असा शिजल्यानंतर फुगतो.
तर तरी पण म्हणजे असं झालं व्यवस्थित, भरपूर अशी पीस बिर्याणीमध्ये होते. तर आता बघा चिकन आपण मस्तपैकी परतून घेणार आहोत. पण झालं आहे काय इथं पकडही नाही आणि कापडही नाही आणि साडीच्या पदरानं पकडावं तर अलीकडनं जाळ असा भरपूर लागलेला होता. मग उगाचच साडीला लागेल जाळ म्हणून मग मी काय ते साडीने पकडलेलं नाही आहे पातेलं. आणि वारं पण चाललेलं आहे, वारं तुम्हाला भरपूर दिसत असेल, त्यामुळं वाऱ्यामुळं जाळ जरा इकडं तिकडं चाललेलं आहे. तर आता बघा मस्तपैकी ना चुलीवर असं चिकन, सगळे चिकन पीस जे आहेत ना ते आपल्याला असे परतून घ्यायचे आहेत. आणि आता बघा कापड आणलेलं आहे आणि या कापडानं पातेलं धरायचं म्हणजे काय होतं की पातेलं ना घसरण्याचे चान्सेस कमी असतात, हलण्याचे म्हणजे हलतं पातेलं चुलीवरनं निसटतं, तर त्यामुळं ना पातेलं कधीही पातेल्याला पकडायचं आणि मग चिकन काय परतायचं आहे आपल्याला ते मस्तपैकी परतून घ्यायचं. आणि आता त्यावर ठेवलेली आहे परात आणि परातीमध्ये भरपूर असं पाणी ठेवायचं आहे. तर या पाण्यामध्ये ना आपल्याला चिकन शिजवायचं असतं. तर गरम म्हणजे दोन्ही कामं होतात आपली, चिकनही आपलं वाफलवून होतं आणि पाणीसुद्धा गरम होतं. आता बघा जाळ लावलेला आहे चुलीला, फक्त आता जाळ घालायचा आहे, एक जास्तही नाही, अगदी 5च मिनटात आपलं चिकन चुलीवर शिजतं. गॅसवर तसं नसतं ताईंनो, गॅसवर कसं असतं एकदम लिमिटेड असा जाळ असतो. चुलीवर कसं आपल्याला पाहिजे तितका आपण जाळ घालू शकतो आणि पाहिजे तितका स्वयंपाक अगदी झटकीपट करू शकतो. तर मला तर आहे ना चुलीवर स्वयंपाक करणं खूप सोपं वाटतं आणि आधीपासूनच लहानपणापासूनच म्हणजे मी केलेलं आहे चुलीवर. तर आता बघा इकडे घरामध्ये आलेले आहेत आणि बघा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आहेत, 8 ते 10 मिरच्या आहेत, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 1.5 ते 2 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला बारीक कट करून आणि खोबरं वाटीभर घेतलेलं आहे खिसून. तर हे सगळ्याच आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे आणि पेस्ट करून घेतलेली आहे. तर एवढं सगळं वाटण होईपर्यंत बघा चिकन इकडं शिजलंसुद्धा होतं. तर आता हेच पातेलं पाणी आहे की नाही पातेल्याच्या वरचं, ते पातेल्यामध्ये द्यायचं आहे ढकलून सगळं असं. आणि मग नंतर पाणी आता छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे हे आळणी पाणी झालं. तर काय होतं, दम बिर्याणी करायची म्हटली की मग त्याला अशी एवढी सगळी प्रोसेस नाही, डायरेक्ट आपण बिर्याणी शिजत घातली थर लावून तरीही चालतं. पण इकडं कसं असतं, आता आपल्याला रस्सा बिर्याणी करायची आहे, तर त्यामुळं आपल्याला ही सगळी प्रोसेस करणं गरजेचंच आहे. आता चुलीला चिकन शिजलेलं आहे, वाफेवरच फक्त चिकन शिजलेलं आहे ताईंनो, चिकन शिजायला जास्त वेळ लागलाच नाही आहे. तर आता बघा चिकन शिजलेलं आहे, बघ लगेचच म्हणजे काढून घेतलेलं आहे एक पीस आणि बघत आहे की कधीही चिकन शिजताना ना एकदम मऊ मऊ असा पीस घ्यायचा आणि मग बघायचं, कारण आपण जो हाडकाचा जर पीस घेतला तर मग ते लगेचच म्हणजे कळतही नाही शिजलाय की नाही. सॉफ्ट असा मऊ जर पीस असेल तर लगेच कळतो की ते शिजलाय की नाही. तर शिजलं होतं लगेचच चिकन. आणि चिकन शिजवताना कधीही 70 ते 80% शिजवायचं आहे आपल्याला बिर्याणीला चिकन शिजवताना. तुमच्याकडनं चुकूनही जास्त जर चिकन शिजलं तर मग भाताबरोबर चिकन शिजताना म्हणजे चिकनचे संपूर्णपणे असा गाळ होतो. तर त्यामुळं 70 ते 80%च आपल्याला चिकन शिजवायचं आहे. मग त्या मानाने थोडं जरा जास्त शिजलं होतं, एवढं पण जास्त नाही, पण मला वाटत होतं मला जरा अर्धं कच्चंच चिकन शिजवायचं होतं. आता इकडं बघा चूल तो परत पुन्हा विझवून घेते. काय होतं आता मसालासुद्धा करायचा राहिलेला आहे, म्हणजे जी काही पूर्वतयारी असते ना, कांदा कट करायचा आहे, टोमॅटो कट करायचा आहे, तर ती सगळी प्रोसेस राहिली होती. आता इकडं बघा झाकण ठेवलेलं आहे पातेल्यावर आणि कांदा टोमॅटो सगळं मी कट करून आणलं आहे. साडी खोचून घेतलेली आहे कमरेला आणि सगळं जे काही आळणी पाणी आहे ना ते या पातेल्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. आणि पीस पीस मग फक्त पाठीमागं राहतील तर ते परातीत काढून घेणार आहोत. आणि हेच पातेलं पुन्हा आपण चुलीवर ठेवून त्यामध्ये बिर्याणी करून घेणार आहोत. तर आता इकडं बघा कांदा मी कट केलेला आहे ना, तो थोडासा तव्यावर भाजून घेतलेला आहे, जेणेकरून आपली ही जी प्रोसेस आहे ना पटकन होईल बिर्याणीची. आणि आजची जी बिर्याणी होती ना ताईंनो, मी खाल्लेली आहे त्यामुळे तुम्हाला सांगते, थोडीशी अशी सपक झालेली आहे, म्हणजे जास्त तिखटही नाही झालेली आणि असं थोडीशी अशी चपक झालेली आहे, कारण लहान मुलंसुद्धा खाणार होती ना, त्या मानाने मी जरा तिखट कमी घातलं होतं. आणि 8 ते 10 मिरच्या मी वाटण करताना वाटलेल्या होत्या. तर आता बघा इकडे एका बाजूला पातेल्यामध्ये आळणी पाणी काढून घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये बिर्याणीसाठी पाणी ठेवलेलं आहे. कुकरमध्ये आळणी पाणी काढून घेतलेलं आहे, म्हणजे 2 भाग केलेले आहेत आळणी पाण्याचे आणि एका आळणी पाण्याचा आपल्याला रस्सा करायचा आहे. तर लोखंडी तवा चुलीवर ठेवलेला आहे, त्यामध्ये घातलेलं आहे तेल आणि मंद असा जाळ लावलेला आहे. आणि हे वाटण जे आहे ना, तर कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे सगळं वाटून घेतलं होतं, असं हे वाटण केलेलं आहे. आणि आपल्याला लगेचच म्हणजे ते लोखंडी तव्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि हे सगळं वाटण आता लोखंडी तव्यावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर काय होतं ताईंनो, लोखंडाचे जे भांडे असतात ना ते पटकन तापतात आणि त्यामध्ये मसाला लगेचच करपतो. त्यासाठी मग थोडंसं चुलीमध्ये पाणी टाकून टाकून जाळ कमी बारीक करत मग माझं अशी प्रोसेस म्हणजे हे सगळं करणं चाललं होतं. आता यामध्ये काय काय घातलेलं आहे, घरगुती लाल तिखट 1.5 चमचा घातलेला आहे आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला 1.5 चमचा घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि हा संपूर्ण मसाला छान असा लोखंडी तव्यामध्ये भाजून घेतलेला आहे. आता मी घालत आहे बेडगी मिरची. रश्श्याला तर छान कलर यायला पाहिजे, जसा झणझणीत होणार आहे चमचमीत तसा कलरसुद्धा दिसला पाहिजे, तर त्यासाठी बेडगी मिरची मी थोडीशी घातलेली आहे. आणि वारं पण सुटलेलं आहे. तर बघा इकडे मसाला भाजून झाल्यानंतर लगेचच तव्यामध्ये मी आळणी पाणी ओतलेलं आहे. आता हे आळणी पाणी ना एखाद मिनटभर ना मिनिटभर उकळून घेणार आहोत आपण चुलीवर आणि हेच आळणी पाणी आपल्याला परत पुन्हा या रश्श्यामध्ये ओतून द्यायचं आहे. आणि हा रस्सा आहे ना आपल्याला नंतर उकळवून घ्यायचा आहे चुलीवरच. तर सर्वात आधी काय करूया, आधी पटकन आपण बिर्याणी फोडणीला घालूयात, कारण आता ती जी पाहुणे मंडळी आहेत ना जवळजवळ आलीच असतील, तर त्यामुळं माझी गडबड चालू आहे. तर म्हटलं रस्सा कधीही उकळवता येईल, पण पहिले ना बिर्याणी शिजली पाहिजे. तर इकडे बघा आता मी बिर्याणीसाठी हा संपूर्ण मसाला काढून घेतलेला आहे. बिर्याणी मसाला मी अर्ध पॅकेट घातलेलं आहे आणि 1 ते 1.5 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. वाटण वाटताना सुद्धा 7 ते 8 मिरच्या आपण वाटणामध्ये घातल्या होत्या, त्याप्रमाणेच आपल्याला सगळं जिन्नस घालायचे आहेत. इकडं बघा आता हे सगळे मसाले काढेपर्यंत पातेलं थोडं करपलंसुद्धा होतं, तर खाली उतरवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे तेल, पुन्हा मी ठेवून दिलेलं आहे. जरा प्रश्न पडला होता मला इथे की पातेलं घासू की काय पुन्हा, पण म्हटलं जाऊ दे, परत ते थंड होणार, मग परत त्याला बुड घ्या, मग त्यातच घातलेलं आहे तेल. आणि आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आता हे मिक्सरमध्ये जे वाटण आहे तर ते मगाशी मी वाटण केलेलं तुम्हाला दाखवलेलं आहे. खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं हे वाटण केलं होतं. तूप होतं 1 ते 1.5 चमचा बघा मी तूप घातलेलं आहे त्यामध्ये. आणि तेल आणि तूप मिक्स केलेलं आहे, कारण कधी कधी कोणाला ना तुपाची बिर्याणी आवडत नाही, त्यामुळे तेल आणि तूप असं मी मिक्स केलेलं आहे. आता हे वाटण आपण तेलामध्ये घालून घेऊया तुपामध्ये आणि हे वाटण आपल्याला भाजायचं आहे. आता हे वाटण तुमच्या लक्षात आलं ना, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि मिरची ह्याचं हे वाटण करून घेतलेलं आहे. आणि मस्तपैकी हे आता आपण आपल्या या तेलामध्ये भाजून घेणार आहोत. जो काही झाकणाला मसाला लागलेला आहे तो सुद्धा काढून घेतला. मग त्यानंतर आपण हा मसाला बारीक वाटल्यामुळे ना की लगेचच भाजतो, आपला मिक्सरमध्ये वाटलेला असतो त्यामुळे लगेच भाजतो. तर 1 ते 2 मिनटात मसाला भाजला की लगेचच भाजलेला कांदा मी त्यामध्ये घातलेला आहे. उभा कांदा कट करून घेतला होता आणि तव्यामध्ये भाजून घेतला होता, म्हणूनच मी लगेचच त्यामध्ये टोमॅटोसुद्धा ॲड केलं, कारण कांदा जास्त भाजत बसण्याची गरज नाही, तो आधीच थोडा भाजून घेतला होता. आणि आता हे सगळी जिन्नस ना एकजीव करायचे आहेत, मस्तपैकी हलवून घ्यायचे आहेत. पात्याला असं पकडीनं पॅक असं पकडलेलं आहे आणि ही सगळी जिन्नस आपल्याला भाजून घ्यायची आहेत. आता बघा जाळ पण छान असा लागलेला आहे, वारं थोडं थांबलेलं आहे. तर आता बघा छान असा मसाला आपल्याला हा हलवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला ना फक्त मसाले घालायचे आहे, म्हणजे लाल तिखट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि बिर्याणी मसाला घालायचा आहे. तर एका डिशमध्ये हे सगळे मसाले मी काढून घेतले होते. 1 ते 1.5 चमचा घरगुती लाल तिखट आहे, तुम्ही जे वापरत असाल ना तेही घातलं तरी चालेल.
कारण तुम्ही जे वापरत असाल ना त्याचा तुम्हाला परफेक्ट असा अंदाज येईल की किती घालायला पाहिजे किती नाही. तर माझं हे मिसळलेलं घरगुती लाल तिखट मी 1 ते 1.5 चमचा यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर बिर्याणी मसाला असतो ना एव्हरेस्टचा, तो घातलेला आहे. तो घातलेला आहे 1.5 चमचा, 1.5 ते 2 चमचा आणि जाड मीठ घातलेलं आहे. आणि मस्तपैकी हे मसाले परतून झाल्यानंतर शिजवून घेतलेले जे चिकनचे पीस आहेत तर ते त्यामध्ये घातलेले आहेत. चुलीचा जाळ पुन्हा विझलेला आहे. आता यामध्ये घातलेलं आहे दही. दह्याचे 2 ते 3 डबे घातलेले आहेत. तर मला तर सकाळी ना सुट्टं दही असं मिळालं नाही, तर मी हे 3 डबे 10-10 रुपयाला मिळतात ते घेऊन आले होते आणि 3 डबे दही घातलेलं आहे. पुन्हा पातेलं घट्ट असं रुमालाने पकडलेलं आहे आणि मस्तपैकी संपूर्ण जे चिकनचे पीस होते ना तर त्याला त्या मसाल्याला म्हणजे मसाला सगळा एकजीव करून घेतलेला आहे. आणि जाळ आता चालू झालेला आहे, पुन्हा वारं सुटलेलं आहे. तर आता बघा हे भिजत घातलेले तांदूळ आहेत, बासमती तांदूळ जे आहेत ना ते अर्धा तास आधी भिजत घालून ठेवले होते. अर्धा तास आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत, म्हणजे ते पटकन शिजतात आणि आळणी पाणीसुद्धा आपल्याला शिजण्यासाठी कमी लागतं. त्यामुळं ना कधीही दिल्ली राईस किंवा तुमची बासमती जे तांदूळ आहेत ना ते अर्धा तास आधी भिजत ठेवायचे. आता ते टाकलेले आहेत या चिकनच्या पीसमध्ये. मस्तपैकी तांदूळसुद्धा परतून घ्यायचा आणि वरून आपलं जे काही आळणी पाणी आपण काढलेलं आहे ते आपल्याला या तांदळामध्ये ओतायचं आहे. आणि हा संपूर्ण तांदूळ जो आहे ना तो पुन्हा एकजीव करून व्यवस्थित पसरवून हलवून सगळं म्हणजे जे काही आपण टाकलेले आहेत मसाले वगैरे ते सगळे सगळीकडे व्यवस्थित लागावे, पसरावेत यासाठी आपण मस्तपैकी हे सगळं हलवून घ्यायचं आहे. आणि आता पप्पांनी लगेचच टेस्ट करून बघितलं आणि त्यांनी सांगितलं की थोडं मीठ टाक जरा, मीठ कमी आहे. तर कसं होतं ना ताईंनो, आपण जरी चिकन शिजताना मीठ घातलं ना तरी तांदळाला सुद्धा मीठ लागतं, तर त्यामुळं थोडंसं मिठाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता आणि मिठाचं तेवढं बघा. तर असो आता बघा झाकण ठेवलेलं आहे आणि झाकणावर आता मी शोधते वीट. तर वीट ठेवून द्यायची आहे झाकणावर आणि मस्तपैकी वाफेवर आपलं हे जे चिकन बिर्याणी आहे ती शिजणार आहे. तर अशा पद्धतीनं बघा चिकन बिर्याणी आणि चिकन रस्सा आज केलेला आहे. तर आता बघा जाळ घालायचा आहे, तर थोडासा कमी जाळ घालते, कारण काय होतं पातळ जर पातळ असेल तर मग करपायची शक्यता जास्त असते. त्यामुळे ना मंद आचेवर आपलं बिर्याणी आपल्याला शिजू द्यायची आहे. एक 20 एक मिनटामध्ये बिर्याणी शिजून होते. तर आता इथं बघा झालेली आहेत शिजून बिर्याणी, भरपूर अशी लाकडंसुद्धा जळालेली आहेत. आता हा जो काही पसारा आहे ना सगळा जो मांडलेला आहे तो पटपट पटपट आवरून घेणार आहे. हे दह्याचे जे काही डबे आहेत ते हातासारखे पटपट आवरले ना सगळा जो पसारा तर बरं असतं. मग नंतर काय होतं, आपण जेवल्यानंतर आपल्याला सुस्ती येते आणि काहीच काम करावं असं वाटत नाही. पप्पांचं इकडं चाललेलं आहे रस्सा ढवळून टेस्ट करणं किंवा मला देणं.
रस्सा ताईंनो झणझणीत झाला होता आणि मस्त झाला होता. तर शॉर्टकट अशी ही रेसिपी आहे. तर कोणी येणार असेल ना, नक्की तुम्ही अशी रस्सा बिर्याणी एकदा जरूर ट्राय करा. पण चुलीवर असेल तर अजूनच भारी, कारण चूल चूल ते चूल, चुलीची चव खरंच वेगळी असते. आपण कितीही पदार्थ कसेही टाकले ना कुठल्याही रेसिपीमध्ये तरी चुलीवरची चव ते चुलीवरची चव, चुलीवरची कालवणं अतिशय अप्रतिम <laughs> लागतात. तर त्यामुळं मला तरी स्वयंपाक चुलीवर करायला खूप आवडतं. तर बघा आता इकडे तुमच्याबरोबर बोलता बोलता एक 5 ते 7 मिनटं झाले. तर पुन्हा एकदा आता आपण हा जो भात आहे ना तो हलवून घेणार आहोत. तर म्हणावा असा जाळ तरी लागलेला नाही आहे. तर पुन्हा एकदा ना परत मस्त असा जाळ घालते. पुन्हा एकदा झाकण ठेवून द्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला परत वीट ठेवून द्यायची आहे.
बस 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 बस, जाळ जाळ लागलं.
इस्त्यावर म्हटलं तरी होईल अहो, हे का नाही होतो भात इस्त्यावर पण. थांब थांब ना, थांब ना, नको चटका बसल हो.
बस बस.
ते इस्त्यावर म्हटलं का नुसतं इस्त्यावर.
हो.
इस्त्यावर
गिर गई.
तर ताईंनो, अशा पद्धतीनं आपलं रस्सा बिर्याणी झालेली आहे. आणि आजचा ब्लॉग तर आजच्या ब्लॉगचा तर इथंच एंड करते, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल जर तुम्हाला रुटीन वगैरे शेअर करायचं म्हटलं तर. तर रेसिपी आजच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलेली आहे. आणि बिर्याणी बघा किती मस्त झालेली आहे, छान फुगलेली आणि फुललेलीसुद्धा आहे, तशीच म्हणजे चवीलासुद्धा मस्त झालेली आहे, वास खूप छान सुटलेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. Bye bye.